शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आक्रमक भूमिका घेतलेल्या शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना काल खालापूर पोलिसांनी अटक केली होती. मुंबईच्या वेशीवर या आंदोलनावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळाला. पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, मात्र तुपकर समर्थकांनी अरबी समुद्रात सातबारे आणि सोयाबीन फेकत आंदोलनाचे प्रतिकात्मक नेतृत्व केले. रविकांत तुपकर पुन्हा समुद्राकडे जाऊ नयेत यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली. रात्री सुटकेनंतर मुंबई पोलिसांनी त्यांना पोलीस बंदोबस्तात बुलढाण्याच्या दिशेने हलवले. त्यांना मुंबई, पुणे किंवा इतरत्र कुठेही जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. परिणामी त्यांच्या वाहनासोबत पोलीस गाड्यांची तुकडी तैनात करण्यात आली होती. मुंबईपासून बुलढाणा येईपर्यंत प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरक्षा वाढवण्यात आली होती. तुपकर पुण्यात मुक्कामी थांबण्याच्या विचारात होते, मात्र पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर त्यांना थेट बुलढाण्यात जावे लागले. आता रविकांत तुपकर पुढे काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. अरे, कोण म्हणते देत नाही? या फडणवीस सरकारच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला. हो, या सरकारच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती. अरे, कोण म्हणते देत नाही?